सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
आपल्या भारत देशात प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग मोठा आहे. पूर्वीच्या काळी चूल आणि मूल तसेच गृहिणी इतकीच महिलांची ओळख होती. आज नोकरी, उद्योग, व्यवसाय, शेती, विज्ञान, तंत्रज्ञान प्रत्येक क्षेत्रात जिजाऊंच्या लेकी आघाडीवर असल्याचे पाहावयास मिळते. हे सारे काही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणामुळे शक्य झाले आहे. बँक ऑफ महाराष्ट्र शेगावच्या वतीने जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शाखा प्रबंधक गिरीश लाखे सर व उपप्रबंधक योगेश खराबे यांच्या संकल्पनेतून महिला दिनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून करण्यात आली. यावेळी महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहणे ही काळाची गरज आहे. कोणताही व्यवसाय व उद्योग करण्यासाठी भांडवल हे आवश्यक आहे. महिलांनी बचत गट स्थापन केल्यामुळे बचत गटातील महिलांना स्वयंरोजगारांसाठी बँकेकडून प्रत्येक बचत गटाला 3 लाख रुपये कर्ज स्वरूपात देण्यात आले. महिलांनी घेतलेल्या कर्जातून स्वयंरोजगार करावा व स्वतःच्या पायावर उभे राहून समाजासमोर एक आदर्श निर्माण करावा, असे मत शाखा प्रबंधक गिरीश लाखे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व महिलांचे भाग्यश्री जोशी व प्रतिका गेडाम यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सौ राजगुरे मॅडम, ढोले मॅडम, सौ गौरीताई कलोरे, कुमारी प्रतिका गेडाम मॅडम, सौ भाग्यश्री जोशी मॅडम यांनी परिश्रम घेतले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.